नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार की आज आपण जाणार आहे आपल्या मित्रांसोबत रिसॉर्टला जाणार आहे विरारला. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि पाऊस पण चालू आहे बाहेर, तर पावसात अजून खूप मजा येईल. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडे आपली
2 वर्षांनी प्लॅन झालेला आहे हा. तर मज्जा करायची.
चला
या ना बाबा, बॅग आण.
शुभमला ते अरे बॅग.
एरियातनं निघालोय आपल्या.
आम्ही रिसॉर्टला जातोय. आम्हाला दोन लोक तिकडेच भेटणार आहेत.
कोण? नमस्कार मित्रांनो, माझं नाव
तर तुम्ही डायरेक्ट आम्हाला विरार स्टेशनला भेटा किंवा पार्ला स्टेशनला भेटा.
आम्हाला आपण आलोय पार्ला स्टेशनला आपल्या. इकडनं आता विरारची ट्रेन पकडू आम्ही. फायनली आपण विरार स्टेशनला पोहोचलोय आता. तर मित्रांनो, आपण ज्या रिसॉर्टला जातोय त्याचं नाव आहे मंथन रिसॉर्ट आहे. जवळ आहे की लांब आहे? फायनली आता आम्ही बसमध्ये बसलोय आता. आपली पूर्ण गँग आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही जात आहे मंथनला.
बस पूर्ण पॅक झाली. ते आम्ही रिसॉर्टला पोहोचलो.
होय, चला आता पैसे भरा आणि चला
चला कंटिन्यू. चलो चलो.
हॅलो, काही आता आम्ही चाललोय.
अरे गर्दी बघाय.
गर्दी असली म्हणून आम्ही 30-40 लोक घेऊन नाही येत, कारण का इकडे मोजावे लागतात.
फायनली आपण पोहोचलोय आता मंथन रिसॉर्टला.
लवकर.
लंचचे कुपन आहेत पण.
इकडे रक्षाबंधन चालू आहे. हे इधर रक्षाबंधन चालू आहे.
बहना मेरे राखी के बंधन को निभाना.
हे आला वाटतं, मला वाटतं हा.
पियुषाला
मला पकडा.
ही लय लगेच लेट आला. नाश्ता करायसाठी
अरे ये माझ्या बरोबर ये.
नाश्तानी करून झालाय आता. आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो कपडे चेंज करून.
खाली ना तुम्हाला चेंजिंग रूम.
कपडे ना आता चेंज केलेत आम्ही लोकांनी.
हा, क्रिकेटला चाललोय मी.
आपल्या क्रिकेटचे टी शर्ट घातले आपण. आता चालू झालो, आता कपडे चेंज करून आलो. आता आता डायरेक्ट रूममध्ये.
आमचा रूम बघा.
आमचा रूम बघा.
ए भाई, साईड हो. आता आम्ही आलो वेव पूल मध्ये आहे बघा. पूर्ण गँग आहे. चाल चाल चाल. एक, दोन, तीन. वेव पूल मध्ये आलो. वेव पूल अजून चालू नाही झालाय. आता मी स्लाइडला जातो मागच्या. 1 वाजलाय आणि आता आम्ही जेवायसाठी परत बाहेर आलोय रिसॉर्ट.
बदकाचं मटण खातो, बदकाचं मटण.
हक दिया.
आता चार तर जेवतो आणि तुम्हाला डायरेक्ट भेटतो आम्ही.
झोप आली आहे मला. डोळे केलं काय, डोळे बघा डोळे.
मित्रांनो, आता जेवण घेतलंय आम्ही करायला. आपल्या इकडे मंडळ बसले, इकडे राहुल आहे. आता म्हणून आपण एकदम वरच्या साईडला आलोय. इकडनं पाणी होतं पण आता बंद केलंय.
चल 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 चल.
मित्रांनो, एन्जॉय करून झालोय, रिसॉर्टमधून बाहेर आलोय. आता आम्ही निघतोय परत आपण घरी जायला. अर्धा पब्लिक इकडे आहे, इकडे आहे, इकडे पियुषनी आहे, इकडे नील आणि बंटी आहे. आपला स्टेशनला उतरलोय आपल्या.
उतरलोय, केसांची वाट लागली.
घसा बिसा बसलाय, जाम झालाय. आता इकडे जातो हॉटेलमध्ये खायला, जेवायला जातो आणि जेवून डायरेक्ट घरी.
हे नील, तू ये रे, 8 वाजता कॉलेज.
तर मग आता आम्ही हॉटेलला आलोय गुरुकृपामध्ये, पार्ल्यामध्येच आहे. पण आलो आता मस्त चायनीज खायला आलोय.
गरिबी गरिबी. आपलं राईस आलंय आता. याचं सूप आहे.
क्या व्हिडिओ.
मित्रांनो, हॉटेलमधून आता घरी आलो आहे जेवणी. तर या व्हिडिओमध्ये जास्त तुम्हाला काय दाखवायला मिळालं नाही, कारण का पाणी होतं ना, त्याच्यामुळे मोबाईल काढता नाही आला आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.